हितेन, आपण ऐकलं असेल शेकापचे माजी आमदार विवेक पाटील यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे. हे सगळं थांबायला हवं, हे बंद व्हायला हवं, यासाठी आता त्यांच्याकडून प्रयत्न केले जाणार आहे. गरज पडली तर आम्ही रस्त्यावर सुद्धा यासाठी उतरू अशी ते प्रतिक्रिया देत आहेत. आता हे सगळं अशी प्रतिक्रिया जर येत असेल समाजातून तर मग राज्य सरकारनं आणखी भक्कमपणे आपली बाजू मांडायला नको का, किंवा काय पुढची दिशा आता राज्य सरकारची असेल?
बिलकुल, जे RR Patil फाउंडेशनचे जे पिटिशनर आहेत विनोद पाटील, त्यांच्यासोबत जेव्हा बोलणी झाली त्यांनी पण तेच केलं, सांगितलं की आजचा दिवस जो आहे तो महाराष्ट्रासाठी काळा दिवस आहे, कारण त्यांची जी मागणी होती महाराष्ट्रामध्ये संपूर्णपणे बार बंद पाहिजे, ती मागणी सुप्रीम कोर्टनी स्वीकार नाही केली आणि त्यांची जी ही मागणी आहे ते मागणी घेऊन ते परत महाराष्ट्र सरकारकडे ते जाणार आणि त्यानंतर ते सुप्रीम कोर्टला अजून एक रिव्ह्यू पिटिशन पण ते करणार आहेत की संपूर्णपणे महाराष्ट्रात जे आहे ते बार बंद करावे, कारण त्यामुळे Crime ॲक्टिव्हिटी जे आहे ते महाराष्ट्रामध्ये लवकरच बंद होणार.
हो,
निशांत जे आहे त्यांना विचारू, सर, असं नाही वाटतंय की जे शाळा असणार त्याच्या आजूबाजूला बार असेल तर शाळांच्या मुलावरती इफेक्ट होणार? महाराष्ट्र सरकार काय पुढचा पाऊल काय असणार या आजच्या आदेशनंतर?
हे पहा, जजमेंटमध्ये म्हणलंय की रिझनेबल अंतर असावं. 1 किलोमीटर काही जरुरी नाही आहे, पण एकदम शाळेच्या शेजारीच जर एखाद्याला बार उघडायचं असेल तर ते तर प्रोहिबिटेड करणार आहे आम्ही. त्यामुळे रिझनेबल अंतर हे लायसन्सिंग अथॉरिटी प्रॉपर वेमध्ये ठरवेल आणि ते जर अंतर व्यवस्थित वाटत असेल, जे शाळेला किंवा कोणत्याही धार्मिक स्थळाला त्रास होणार नसेल, डिस्टर्ब होणार नसेल, तरच लायसन्स दिलं जाईल.
पण हे पिटिशनर सांगतायत की Crime रेशिओ परत वाढणार, बार परत सुरू झाले तर मुंबईला, जे RR Patil फाउंडेशनचे पिटिशनर आहेत विनोद पाटील.
हे बा, असं काही नाही आहे. पोलीस सगळ्या ॲक्टिव्हिटीजला फेस करायला समर्थ आहे, त्यामुळे पोलीस त्यांचं काम करेल.
निश्चित,
काही कुठे अघटित घटना होणार नाही याची काळजी घेईल.
मग ज्यांनी कायदा मोडला त्याच्यावरती, त्या बार मालकावरती काय ॲक्शन करायची, तुम्ही काय नवीन काय ते कंडिशन बनवणार आहेत का?
जे कंडिशन्स व्हायलेट करतील त्यांना जे काही कायद्यानुसार पनिशमेंट आहे, त्यांच्याविरुद्ध जी काही ॲक्शन घ्यायची आहे, जसं एक कमिटी सुद्धा आहे त्याच्यामध्ये, ग्रीव्हन्स रिड्रेसल कमिटी, ते सगळं ठरवतील आणि योग्य तो कायदेशीर मार्गाने कारवाई केली जाईल.
नक्कीच
वाटते संपूर्णपणे इम्प्लिमेंट होणार आणि जे हे सांगतायत.
नक्कीच नक्कीच. निशांत कातनेश्वरकर आपल्यासोबत होते. एकंदरीत त्यांनी राज्य सरकार यात कुठेही अपयशी ठरलेलं नाही असं म्हटलेलं आहे.